आले होते. एकतर राहुल गांधीजी काय बोलतात हे आम्हाला समजत नाही. कधी ते म्हणतात इकडनं आलू टाकला तर तिकडनं सोनं निघते, कधी ते विचारतात पांडवांनी जीएसटी लावला होता का. आता अशा प्रश्नांची काय उत्तरं द्यायची? आणि काल इथे येऊन राहुल गांधी ओबीसींच्या संदर्भात बोलले. मी राहुल गांधींना आव्हान देतो, अरे तुम्ही इतके साठ वर्ष या ठिकाणी राज्य केलं, तुमच्या साठ वर्षांमध्ये तुम्ही ओबीसी करता काय केलं हे सांगा, आणि दहा वर्षामध्ये मोदीजींनी या ठिकाणी ओबीसी करता काय केलं आम्ही सांगतो. होऊन जाऊ द्या या ठिकाणी शर्यत. अरे तुमच्यापेक्षा दहा पट जास्त गोष्टी आम्ही केल्या, म्हणून आज या देशातला ओबीसी समाज आमच्या पाठीशी आहे. माननीय मोदीजींचं मंत्रिमंडळ देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासात सर्वाधिक ओबीसी मंत्री असलेलं मंत्रिमंडळ आहे. या महाराष्ट्रामध्ये इतके वर्ष तुमचं राज्य होतं, तुम्ही ओबीसी मंत्रालय बनवलं नाही. ज्यावेळेस आमचं राज्य आलं, मी मुख्यमंत्री झालो, त्यावेळेस ओबीसी मंत्रालय बनवलं. या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत ओबीसी हिताचे तीस निर्णय झाले. या तीस निर्णयापैकी अठ्ठावीस निर्णय हे माझ्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी झाले आणि एकनाथ शिंदे.